नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मिश्रणमध्ये आपण M P S C all P Y Q घेणार आहोत. याच्यामध्ये आपण ॲलिगेशन अँड mixture chapter बघणार आहोत. त्याआधी आपण छोटीशी संकल्पना बघून घेऊ आणि त्यावर आयोगाचे आलेले प्रश्न बघून घेऊ. त्याआधी आपल्याला यशपथ अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल तुम्ही अवश्य जॉईन करा आणि आपलं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या काळात नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला भेटत असेल. चला तर मग आपण एक्झाम्पलला स्टार्ट करूया. अगोदर एक्झाम्पल समजण्यासाठी ॲलिगेशन आणि मिक्सचरची संकल्पना केव्हा वापरायची ते बघून घेऊ. ॲलिगेशन अँड mixture संकल्पना केव्हा वापरायची ते बघून घेऊ. आता बघा, जेव्हा वेगवेगळे दोन परिणाम एकत्र एकत्रित आल्यानंतरचा परिणाम दिलेला असतो तेव्हा ॲलिगेशन अँड मिक्सचरची संकल्पना वा वापरायची. म्हणजे जेव्हा आपल्याला दोन वेगवेगळे परिणाम दिलेले असतात, समजून घ्या, हा एम परिणाम आहे आणि हा एन परिणाम आहे. याच्यामध्ये दोघांचा मिक्सचर आला, हा पी, त्याच्यानंतर मग एन मायनस पी आणि P minus M, P minus M, हा एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला ॲलिगेशन अँड मिक्सचरचं संकल्पनेमध्ये दोन गोष्टी एकत्र आल्यानंतर किती प्रमाणात मिसळल्या जातील तो आपला रेशो आपल्याला ॲलिगेशन अँड मिक्सचरमध्ये दर्शवला जातो. आता सपोज तुम्हाला आता एक्झाम्पलमध्ये समजेल आता हे कसं वापरायचं. आता बघा, एक्झाम्पल एक combine group C combine C pre दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे. बघा, काजूची किंमत किती आहे प्रति किलो? हजार आहे. आता हा काजू आहे, काजूची किंमत किती आहे? हजार आहे. आणि पिस्त्याची किंमत किती आहे? बाराशे. आता काजूची किंमत प्रति किलो एक हजार, तर पिस्त्याची किंमत प्रति किलो बाराशे आहे. तर काजू आणि व पिस्त्याचे मिश्रण प्रति किलो एक हजार पन्नास विकले. आता दोघांचे मिश्रण किती विकतायत? एक हजार पन्नास. आता ही आली ॲलिगेशन आणि mixture. Alligation mixture म्हणजे काय? दोन गोष्टी एकत्र मिसळल्यानंतर त्या किती प्रमाणात विकल्या जातील. आता बघा, ते त्यांचं काय भेटतं मग? प्रमाण भेटतं. आता बघा, काजू आणि पिस्ते प्रति किलो विकले तर त्या मिश्रणात पिस्त्याचे आणि काजूचे असलेले प्रमाण किती? आता काजू इकडच्या साईड आणि याचं प्रमाण इकडच्या साईडला येईल. आता बघा, बाराशेमधून एकशे पन्नास गेले म्हणजे किती? दीडशे. आता एक हजार एक हजार पन्नासमधून किती गेले? हजार, म्हणजे किती उरले? पन्नास. आता पन्नास एक पन्नास, पन्नास त्रिक किती झाले? दीडशे. म्हणजे काय आहे, आता आपल्याला मिश्रण कोण सांगितलं? पिस्त्याचे काजूचे असलेले मिश्रण, पिस्त्याचे, आता हा पिस्ताचे काजूचे असलेले मिश्रण, पिस्ता किती प्रमाणात आहेत? एक प्रमाणात. काजू किती प्रमाणात आहेत? तीन प्रमाणात, म्हणजे एकास तीन. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? पहिला. आता आपण पुढील उदाहरणाकडे जाऊ.
आता बघा, चार टक्के मीठ असलेल्या, आता हा प्रश्न एम ई आयला प्रीला दोन हजार अकराला आलेला आहे. बघा, चार टक्के मीठ असलेला सात लिटर समुद्राच्या पाण्यामधून एक लिटर पाण्याचे बाष्पीभवन झाल्यास उरलेल्या द्रावणात मिठाचे प्रमाण काय असेल? आता बघा, सातामधून किती गेले, पहिले अगोदर बघा सात लिटरमध्ये मिठाचे प्रमाण किती होतं ते काढा. सात लिटरमध्ये मिठाचे प्रमाण किती होतं, चार टक्के, म्हणजे किती आले सात चौक अठ्ठावीस छेद शंभर, म्हणजे झिरो पॉईंट अठ्ठावीस. यांचा भागाकार किती आला, झिरो पॉईंट अठ्ठावीस. म्हणजे सात लिटरमध्ये किती झिरो पॉईंट अठ्ठावीस होती. मिठाचे प्रमाण चेंज झालं आहे का? मिठाचे प्रमाण तेच राहील, फक्त पाण्यात इथं काय काढलं आहे, एक लिटर पाणी काढलं आहे, म्हणजे पाणी कमी झालं आहे, मिठात काही चेंजेस झालेला नाही. आता पाणी काय चेंज झालं आहे, सात लिटरमधून एक लिटर काढलं म्हणजे पाणी फक्त किती राहिलं आहे, सहा लिटर राहिलं आहे. आता सहा लिटरमध्ये मिठाचे प्रमाण किती आहे, झिरो पॉईंट अठ्ठावीस, झिरो पॉईंट अठ्ठावीस आहे, किती आहे झिरो पॉईंट अठ्ठावीस. त्याच्यानंतर मग बघा गुणिला शंभर, गुणिला शंभर म्हणजे किती आलं मग हे अठ्ठावीस भागीला सहा, म्हणजे बघा सहा चौक चोवीस उरले चार, सहा सहा छत्तीस, सहा सहा छत्तीस, म्हणजे चार पॉईंट सहा टक्के. म्हणजे म्हणजे सहा लिटरपैकी झिरो पॉईंट अठ्ठावीस टक्के काय आहे मीठ आहे. तर मग काय झिरो पॉईंट अठ्ठावीस काय आहे मीठ आहे, म्हणजे ते शंभर टक्के म्हणजे काय आपण काय करतो शंभरने गुणतो, त्याच्यामुळे अठ्ठावीस भागीला सहा बरोबर चार पॉईंट सहासष्ट टक्के, म्हणजे मिठाचे प्रमाण किती राहील चार पॉईंट सहासष्ट टक्के. अशा टक्केवारीचे उदाहरण रूपांतर कसं करता काय करता त्याच्यासाठी आपण टक्केवारी चॅप्टर भाग वन आणि भाग दोन घेतलेला आहे, तो निश्चित बघावा. आता पुढे बघा, आठ भाग रसायन ए आणि तीन भाग पाणी यांचे मिश्रण केले असता, आता बघा आठ भाग रसायन आणि तीन भाग पाणी यांचे मिश्रण केले असता जर सव्वीस लिटर पाणी घातले, आता बघा हा रसायन आणि हे पाणी, आता रसायन किती भाग आहे आठ भाग आहे, पाणी किती भाग आहे तीन भाग आहे. हां बघा आता परत सव्वीस लिटर पाणी घातले, पाणी आता पाणी कशामध्ये घातले सव्वीस लिटर पाणी घातले म्हणजे पाण्यात रसायनमध्ये काही बदल झाला आहे का नाही, फक्त पाणी घातले. त्याच्यानंतर काय झालंय तर मिश्रणातील रसायन व त्यात रसायन ए त्यातील पाण्याचे निम्मे होते, म्हणजे पाण्याचे काय आहे रसायन ए जो आहे पाण्याचं काय होते निम्मे होतं, म्हणजे पाणी जर दोन असेल तर रसायन किती राहील मग एक, पाण्याचे निम्मे होते ना. आता पाणी जर दोन असेल तर रसायन किती राहील एक राहील. आता बघा आपण चेंजेस कशामध्ये केले, पाणी वाढवलेलं आहे, रसायनमध्ये काही छेडछाड केली का, मग रसायनचा रेशो सारखा ठेवा. आता रसायनचा रेशो इथे किती एक एक आहे, इथं किती आहे आठ आहे, मग हा रसा रेशो सारखा करण्यासाठी आपल्याला किती गुणावं लागेल आठने, मग इथे किती गुणावं लागेल आठने, म्हणजे आठ एक आठ, आठ दोन सोळा. आता हा नवीन रेशो फाइंड झाला.
आता हा तीन रेशो होता आणि हा किती झाले सोळा रेशो. किती रेशो ॲड केले आपण, म्हणजे तीनमध्ये सोळामध्ये किती, तीनामध्ये किती टाकले म्हणजे उत्तर सोळा येईल. तेरा. किती टाकले तेरा. आता तेरा रेशो म्हणजे किती, म्हणजे ते पाणी टाकलेलं आहे आपला. तेरा रेशो म्हणजे त्यामुळे ज्यामुळे चेंज झाला आहे तर तेरा रेशोमुळे पाण्यामुळे चेंज झाला आहे, म्हणजे तेरा रेशो म्हणजे किती, सव्वीस लिटर पाणी टाकलं आहे. मग आपल्या कोणाचं प्रमाण विचारलं आहे, त्या मिश्रणातील रसायनाची लिटरची संख्या म्हणून. आता तेरा म्हणजे किती सव्वीस, तर आठ म्हणजे किती. आता तेरा रेशो म्हणजे किती सव्वीस, तर आपला रसायनचं प्रमाण किती रेशो आहे, आठ रेशो आहे, म्हणजे तेरा दुने सव्वीस, आठ दुने किती झाले. आता बघा आठ दुने, आता एक्स एक्स मानून घ्या लागता, तेरा एक तेरा तेरा. आता इथं समोरासमोरील कटतो किंवा इकडचं इकडचं कटतो, तुम्हाला जे पडेल ते काढा. तेरा एक तेरा, तेरा दुने सव्वीसमध्ये एक कुठलं. आता बघा एक्स बरोबर किती झाले आठ आणि दोन सोळा लिटर, म्हणजे आठ रेशो म्हणजे किती सोळा लिटर, म्हणजे आपलं उत्तर किती येईल पहिलं. आता बघा पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. आता आता एका कॅनमध्ये ए आणि बी या दोन द्रावांचे मिश्रण किती आहे सात आस पाच आहे, बरोबर, या प्रमाणात आहे. जेव्हा त्यातील नऊ लिटर मिश्रण काढून घेतले आणि बी या द्रावणाने तो कॅन भरला. आता ए आणि बी म्हणजे याच्यामधून किती नऊ लिटर मिश्रण काढले आणि तो बीमध्ये टाकले आणि तो कॅन पूर्ण भरला भरला तर ए बी यांचे प्रमाण किती होते सात आस नऊ होते. आता एखाद्या गोष्टी समजून घ्या, छत्तीस लिटर मिश्रण, छत्तीसमधून कधी सात पाच बारा, म्हणजे यांचं मिश्रण किती आहे छत्तीस लिटर आहे. अच्छा याच्यामधून नऊ किती राहील, नऊ लिटर कधी काही काढून घेतलं तुम्ही, नऊ चौक किती झाले, छत्तीसमधून नऊ केला म्हणजे किती सत्तावीस, किती राहिले सत्तावीस लिटर. म्हणजे जेव्हा आपण नऊ लिटर काढतो यांचं प्रमाण ए आणि बी दोघांचं प्रमाण किती राहील सातास पाचच राहील, प्रमाणात फरक होत नाही. तुम्ही किती पण लिटर काढा मिश्रणामधून दोघांचे प्रमाण किती राहील तेच राहील. म्हणजे इथं नऊ लिटर बी काढले तर यांचं प्रमाण किती राहील सातास पाच. आता तर कशामध्ये टाकले, कॅन बीमध्ये टाकले, म्हणजे नऊ इथं टाकले तुम्ही, नऊ टाकल्यानंतर मिश्रणाचे नवीन मिश्रणाचे प्रमाण किती झाले सातास नऊ. आता फरक कशामुळे झाला, हे आपलं म जुनं मिश्रण होतं, त्याच्यामध्ये नवीन मिश्रणामध्ये नऊ लिटर काय टाकलं आपण, नऊ लिटर मिश्रण काढून टाकले याच्यामधून आणि कशामध्ये टाकले बीमध्ये टाकले. बीमध्ये टाकल्यानंतर मिश्रणामध्ये काही फरक होईल का, हा सात राहील आणि हा सात राहील. नवीन मिश्रणात काय फरक होईल का, फक्त आपण जे मिश्रण होतं ते काय टाकलं नऊमध्ये टाकलं. आता पाच आणि चार किती झाले नऊ, म्हणजे चार रेशो म्हणजे किती नऊ लिटर. आपलं टोटल किती आहे, मिश्रण किती आहे? बारा रेशो, म्हणजे बारा रेशो म्हणजे कितला? आता बघा चार त्रिक बारा म्हणजे नऊ त्रिक सत्तावीस. आता चार त्रिक चार गुणिला तीन म्हणजे बारा, नऊ गुणिला तीन म्हणजे सत्तावीस, म्हणजे आपलं मिश्रण किती आहे? सत्तावीस लिटर. हे आता आहे सत्तावीस लिटर मिश्रण किती आहे आता आहे. मग त्याच्यानंतर अगोदर आपण नऊ काढून घेतलं होतं, नऊ काढल्यानंतर आता परत इथं नऊ टाकावं लागेल. म्हणजे नवीन अगोदर म्हणजे स्टार्टला मिश्रण किती होतं? सत्तावीस नऊ किती झाले? छत्तीस. म्हणजे स्टार्टला मिश्रण किती होतं? छत्तीस लिटर. म्हणजे आपलं हे बारा रेशो म्हणजे किती? छत्तीस लिटर. आपल्याला कोणाचं मिश्रण सुरुवातीला ए द्रावण किती होते? ते ए द्रावण किती रेशो होता? सात रेशो. म्हणजे सात रेशो म्हणजे किती? आता बघा बारा त्रिक छत्तीस, बाराने तीन गुणलं म्हणजे किती? छत्तीस. मग सातला तीन गुणलं म्हणजे किती? एकवीस. म्हणजे आपलं मिश्रण किती राहील? एकवीस लिटर. कुठलाही एक्स मानायची गरज नाही, काहीच मानायची गरज नाही, तुमच्या शॉर्टकटमध्ये अशा प्रकारे सुटतं. आता बघा चहा बनवण्यासाठी दूध व पाण्याच्या मिश्रणाचे गुणोत्तर किती आहे? पाचास एक आहे. दूध आणि पाणी यांचं मिश्रण किती आहे? पाचास एक आहे. जर पाच लिटर पाणी घातले तर गुणोत्तर पाचास दोन होते. दुधामध्ये काही छेडछाड केली का? दूध जेवढं होतं आता पण तेवढंच आहे, रेशो बी सारखा आहे. आपण पाण्यामध्ये छेडछाड केली, पाण्यामध्ये किती पाणी टाकलं आहे आपण? पाच लिटर. आणि रेशो कितला वाढला आहे आपला? एक लिटर. रेशो किती वाढला आहे? रेशो किती वाढला आहे? एक लिटर. म्हणजे एक भाग म्हणजे किती? पाच लिटर. आपल्याला कोणाची राशी विचारली? दुधाची राशी. दुधाची रेशो किती होता? पाच रेशो होता. आता एक रेशो म्हणजे किती? पाच लिटर. तर पाच रेशो म्हणजे किती? म्हणजे पाच रेशो आता येतं किती गुणले म्हणजे पाच येतोय, पाचाने गुणलं तेव्हा पाच येतोय, मग याला पाचाने गुणा, पाचा पाचा किती झाले? पंचवीस. म्हणजे आपला दुधाचा रेशो किती राहील? पंचवीस. आता पुढील उदाहरणाकडे जाऊ आपण. बघा टोपली ए बी मध्ये ठेवलेल्या फळांचे गुणोत्तर किती आहे? सातास नऊ आहे. जर ए टोपलीतील सहा फळे बी टोपलीत टाकली म्हणजे बघा याच्यामधून किती काढले? सहा. आणि याच्यामधून सहा काढून कोणात टाकले? आता ए आणि बी प्लस याच्यामध्ये टाकले, तर गुणोत्तर काय होतं? एकास तीन होतं. गुणोत्तर काय होतं? एकास तीन होतं. तर ए बी टोपल्यात एकूण फळे किती होती? आता एकूण फळे किती आहे? ए बी म्हणजे सोळा रेशो फळे. किती आहे? सोळा रेशो. अगोदर आपल्याला काढावं लागेल. आता बघा एक रेशो म्हणजे किती? आता बघा सात त्रिक, तिरकस गुणा, असं असं प्रकारचे उदाहरण ट्रीट करण्यासाठी आपण तिरकस गुणाकार करायचा. सात त्रिक किती झाले? एकवीस, नऊ एक नऊ, बरोबर. त्याच्यानंतर ही शॉर्टकट ट्रिक्स आहे. आता हा परत तीन याला गुणेल आणि हा तीन याला गुणेल. आता बघा सहा एक, आता नऊ तीन किती झाले? तेरामधून नऊ गेले बारा. आता बघा तीन सक अठरा. आता बघा इथं तीन गुणिले किती झाले? सहा, तीन सक अठरा आणि सहा एक सहा, बघा सहा एक सहा वजा तीन सक अठरा, म्हणजे इथं किती होईल? सहा मायनस मायनस काय होईल? प्लस, म्हणजे किती झाले? चोवीस प्लस अठरा, अठरा सहा किती झाले? चोवीस. आता बघा बारा रेशो म्हणजे किती? चोवीस, चोवीस पडे. बारा रेशो म्हणजे किती? चोवीस पडे. आपल्याला किती रेशो काढायचे? एकूण फळे किती होते? सोळा. सोळा रेशो म्हणजे किती? आता बारा दुने किती झाले? चोवीस. मग सोळा दुने किती झाले? बत्तीस, बराबर. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? बत्तीस. आता तुम्हाला हे नस नसेल समजलं तर मग आपलं काय साधं सोपं आहे, हे एकदम शॉर्टकट आहे. आता बघा तुम्हाला साधं सोपं सांगतो. आपलं इक्वेशन मेथडने बघा अगोदर किती गुणोत्तर होतं? सात एक्स आणि हा नऊ एक्स. आता याच्यामध्ये सहा टाकले आणि याच्यामध्ये किती? सहा काढले. आपण काय केलं मग गुणोत्तर किती झालं? एकास तीन झालं. आता हा तीन इकडे गुणतोय, सात एक्स वजा सहा आणि नऊ एक्स प्लस सहा. आता सात एक किती झाले? एकवीस एक्स, तीन सहा किती झाले? अठरा. आता बघा नऊ एक्स प्लस सहा. आता इकडे अठरा, इकडे मायनस, इकडे जाताना काय होईल? नाही, एक नऊ इकडे एक्स इकडे प्लस, इकडे जाताना मायनस होईल. एकवीस एक्स वजा नऊ एक्स. आता हा मायनस इकडे जाताना काय होईल? प्लस सहा अधिक अठरा एक्स. अठरा सहा किती झाले? चोवीस. आता याच्यामधून किती गेले? बारा एक्स. हां, मग आता एक्स बरोबर किती आलं? बारा एक्स बरोबर चोवीस आणि एक्स बरोबर किती आलं मग तुमचं? बारा दुने चोवीस. एक्स बरोबर किती आलं? दोन. आता अगोदर किती फळं होते? सात एक्स आणि नऊ नऊ एक्स किती झाले? म्हणजे सोळा एक्स फळं होते. म्हणजे बघा सोळा गुणिला दोन म्हणजे किती झाले? बत्तीस. म्हणजे एकूण किती फळं होते? बत्तीस. आता हेच उदाहरण मी फक्त पॉईंट रेशोने केलं. कसं? सात त्रिके किती झाले? एकवीस. आता हा एकवीस एक्स.
नऊ एक नऊ, आता हा नऊ एक्स वजा, कारण की हा इकडे जातो नऊ एक्स, म्हणजे उरते की उरले किती तुमचे? आता याचे उरले किती उरत आहे? बारा एक्स, म्हणजे बारा उरले, बारा रेशो. तसंच सात त्रिक किती झाले? अठरा, म्हणजे वजा अठरा. आणि सहा एक सहा, म्हणजे सहा. आता हा मायनसचा आहे तिकडे जाताना प्लस होतो, तसं काय होईल? एक्स हा मायनस किती? अठरा आहे, आणि दोघांमधून मायनस केले अठरा. आता सहा अधिक अठरा बरोबर किती झाले? चोवीस. म्हणजे बारा रेशो बरोबर चोवीस फळ, तर सोळा रेशो बरोबर किती? आता सोळा रेशो बरोबर किती, म्हणजे बारा दुनी किती होतात? चोवीस, सोळा दुनी किती झाले? बत्तीस. तुम्हाला पटेल तसं सोडवा, काही टेन्शन नाही. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन ट्रिक्ससाठी आपण ॲलिगेशन अँड मिक्सचरचे आणखी एक्स्ट्रा एक्झाम्पल घेणार आहोत. आणखी एक दोन उदाहरणं आयोगाचे राहिले ते निश्चितच आपण सोडवू. त्याच्यानंतर आपण ॲलिगेशन मिक्सचरचे अजून पाच सात एक्झाम्पल घेऊ. तर त्यासाठी भाग दोनसाठी आपण तयार राहा. हा भाग एक होता. धन्यवाद मित्रांनो. जाता जाताना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि या लेक्चरची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल. धन्यवाद.